नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला बेबी पोटॅटोची भाजी बनवायची आहे. तर बटाटे स्वच्छ धुवून त्याच्या दोन फोडी करून घ्यायच्यात, पाण्यामध्ये टाकून ठेवायच्यात. त्यानंतर आपल्याला मसाल्यासाठी एका पॅनमध्ये जिरे, शहाजिरे, धणे, हिरवी वेलची, काळी वेलची, काळी मिरी आणि दालचिनीचा तुकडा टाकून अगदी छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आहे, छोटे बटाटे घालायचे आहेत. ते 1 ते 1.5 मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावरती. त्यानंतर आता आपण ते बाजूला काढून घेऊया. मग जो मसाला आपण भाजून घेतला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण व्यवस्थित आता तो ग्राइंड करून घ्यायचा आहे कृतीत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मग आता टोमॅटोची पेस्टही आपण करून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. जी कांद्याची पेस्ट करून घेतलेली होती ती तेलावरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे, आलं लसूणची पेस्ट घालायची, तीही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ते घालून घेऊया, तीही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आता गॅस करूया कमी. आपल्याला आता हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड, तयार केलेला मसाला घालायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे फ्राय केलेले बटाटे आहेत ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. भाजी शिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, तर पाणी घालून घेऊया. गॅस अजिबात वाढवायचा नाही, व्यवस्थित एकजीव करायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पाहून घेऊया बटाटे शिजलेत की नाही. पाहू शकता अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अमूलची फ्रेश क्रीम घातलेली मी थोडीशी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या बटाट्याची भाजी करून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.